उद्धव ठाकरे सहकुटुंब राज ठाकरेंच्या शिवतीर्थावर उद्धव ठाकरेंनी घेतलं गणपतीचं दर्शन. ठाकरे बंधू पुन्हा एकदा एकत्र. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांच्या वर्षा निवासस्थानी बाप्पा विराजमान. फडणवीसांनी सहकुटुंब केली बाप्पाची आरती. कोल्हापूरच्या नवीन राजवाड्यातील इको फ्रेंडली बाप्पाचं पारंपरिक पद्धतीनं आगमन. छत्रपती परिवारातील बाप्पाची विधिवत पूजा आरती. कोल्हापुरात काँग्रेसचे गटनेते आमदार सतेज पाटील यांच्या कसबा बावडा येथील यशवंत निवासस्थानी गणरायाचं आगमन. डॉक्टर वाय पाटील समूहाचे अध्यक्ष डॉक्टर संजय पाटील, माजी आमदार ऋतुराज पाटील यांची उपस्थिती. आमदार राजेश क्षीरसागर यांच्या घरातील बाप्पाचे ढोल ताशांच्या गजरात आगमन. परिवारातील सदस्यांसोबत जल्लोषात केले बाप्पाचे स्वागत. भाजपाचे नेते विनोद तावडेंच्या घरी बाप्पा विराजमान. ढोल ताशांच्या गजरात मिरवणूक काढत तावडेंच्या घरी बाप्पाचं आगमन. केंद्रीय राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ यांच्या पुण्यातील घरी बाप्पा विराजमान. मोहोळ कुटुंबियांनी मोठ्या उत्साहात केलं बाप्पाचं स्वागत. प्रताप सरनाईक यांच्या घरी बाप्पाचं झालं आगमन. गणरायाचं स्वागत मोठ्या जल्लोषात करण्यात आलं. गेल्या वर्षीपेक्षा यंदा गणेशोत्सवानिमित्ताने एस टी सोडण्याच्या प्रमाणात वाढ. परिवहन मंत्री प्रताप सरनाईकांची माहिती. प्रवासी संख्या कमी असलेल्या बसेस कोकणात, कोकणवासियांना खूप फायदा झाल्याचंही मत. सातारा जिल्ह्याचे पालकमंत्री शंभूराज देसाईंच्या घरातील बाप्पाचं वाजत गाजत आगमन. गणपती बाप्पा मोरयाच्या जयघोषात पालखीतून बाप्पाची मिरवणूक. इंदापुरात राष्ट्रीय सहकारी साखर कारखाना महासंघाचे अध्यक्ष माजी मंत्री हर्षवर्धन पाटील यांच्या घरी गणपती बाप्पाचं आगमन. हर्षवर्धन पाटील यांनी सपत्नीक बाप्पाची विधिवत पूजा केली. काँग्रेसचे नेते नाना पटोले यांच्या घरी गणपती बाप्पाचं आगमन. भक्तिमय वातावरणात पटोले यांच्या निवासस्थानी कुटुंबियांकडून बाप्पांचं स्वागत. मंत्री पंकजा मुंडे यांच्या घरी झाले बाप्पाचं आगमन. जल्लोषात ढोल ताशांसह केले बाप्पाचं स्वागत. शिवसेना आमदार दीपक केसरकर यांच्या सावंतवाडीतील निवासस्थानी गणरायाचं आगमन. जरांगे यांनी कोर्टाच्या आदेशाचं पालन करण्याची विनंती जरांगेंनी केली. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा जालन्याच्या पालिका आयुक्तांना फोन. पालिकेकडून सार्वजनिक गणेश मंडळावर लावला जाणार सेवा शुल्क रद्द करण्याची केली सूचना. शिर्डीतील प्रवरा सरकारी साखर कारखाना कार्यस्थळावर जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटलांच्या हस्ते गणेशाची स्थापना. पंच्याहत्तर वर्षापासून प्रवरा नगरात होतोय गणेशोत्सव साजरा.
Pudhari न्यूजचा बाप्पा मोठ्या उत्साहात विराजमान. विधिवत पूजा आरती करत बाप्पाची प्रतिष्ठापना. पुण्याच्या मानाचा पाचवा गणपती असलेल्या केसरीवाडा गणपतीची प्राणप्रतिष्ठा. पारंपरिक पद्धतीने मिरवणूक काढत टिळकवाड्यात गणपतीचं आगमन. विधिवत पूजा करत जपली परंपरा. गणेश गल्ली मंडळ म्हणजेच मुंबईचा राजा मंडळाचा अठ्ठ्याण्णव वर्ष. साकारली रामेश्वरममधील रामनाथ स्वामी मंदिराची प्रतिकृती, आध्यात्मिक आणि सांस्कृतिक थीम. पुण्याच्या दगडूशेठ गणपतीची आगमन मिरवणूक मोरया मोरयाच्या गजरात अवघा मंदिर परिसर दुमदुमला. Amravati च्या मेळघाटातील मोथा गावात सहा हजार गणेश मूर्तींचं अनोखं संग्रहालय. विविध धातू, काच, फायबर, फूल, औषधांच्या गोळ्या अशा साहित्यांपासून बनलेल्या मूर्तींवर सूक्ष्म कोरीव काम. सोलापूरच्या श्रीमंत मानाचा कसबा गणपतीची पारंपरिक पद्धतीनं प्राणप्रतिष्ठापना मिरवणूक. लेझिम, दांडपट्टा असे मर्दानी खेळ खेळत आणि ढोल ताशांच्या गजरात बाप्पाचं स्वागत. कुडाळमध्ये सिंधुदुर्गाच्या राजाचं जल्लोषात आगमन. मिरवणूक काढत राजाचं सिंधुदुर्गवासियांकडून स्वागत. आमदार निलेश राणेंच्या संकल्पनेतून होते प्रतिष्ठापना. रत्नागिरीच्या संगमेश्वरात भारताच्या रत्नागिरीच्या संगमेश्वरात भाताच्या हिरव्यागार शेतातून डोक्यावरून आणले जातात गणपती. कोकणातल्या अनेक खेडेगावात अनेक वर्षाची परंपरा. ढोल ताशा आणि सनईच्या सुरात लाडक्या बाप्पाचे घरोघरी आगमन. रत्नागिरीसह कोकणात गणेशोत्सवाचा उत्साह शिगेला. डोक्यावरून गणपती घरी आणण्याची परंपरा कायम. ढोल ताशांचा गजर आणि गणपती बाप्पा मोरयाच्या जयघोषात लाडक्या बाप्पाचे घरोघरी आगमन. कोकणात गणेशोत्सवाला धूमधडाक्यात सुरुवात. रत्नागिरीच्या संगमेश्वर तालुक्यातील भातगाव खाडीतून चक्क होडीतून आणले जातात बाप्पा. नागपूरकराचे आराध्य दैवत गणेश टेकडी मंदिरात सकाळपासून भक्तांची गर्दी. गणेश चतुर्थी निमित्ताने मंदिरात भव्य आकर्षक सजावट. पहिल्या आरतीसाठी भक्ताची पहाटेपासून रांग. नागपूरच्या संती गणपतीची विधिवत पूजन करून स्थापना. यंदा संती गणेशोत्सव मंडळाने साकारला जगन्नाथ मंदिराचा हुबेहूब देखावा. शिर्डीच्या साई मंदिरात गणेशोत्सवानिमित्ताने गणेशाचं विधिवत पूजन. भक्तिमय वातावरणात गणपती बाप्पाची आरती. नाशिकच्या चांदवडमधील कला शिक्षकांनी चित्रातून बाप्पाला रस्त्यावरील खड्ड्यांचं ग्रहण दूर करण्यासाठी घातलं साकडं. आकर्षक चित्र रेखाटून खड्ड्यांच्या समस्येला दिलं जिवंत रूप. धुळे कारागृहातील शिक्षाबंदी कैद्यांनी बनवल्या सुंदर आणि आकर्षक गणरायांच्या मूर्त्या. दरवर्षीप्रमाणे यावर्षी देखील पर्यावरणपूरक शाडू मातीच्या मूर्त्यांची मोठ्या प्रमाणात विक्री.
पुण्याच्या श्रीमंत भाऊसाहेब रंगारी गणेश मंडळासमोर अभिनेता सिद्धार्थ जाधवकडून जोरदार वादन करत गणेशाला वंदन. उद्योजक पुनीत बालन यांच्या मार्गदर्शनाखाली साजरा होतो उत्सव. अभिनेता स्वप्नील जोशीच्या घरी बाप्पा विराजमान. धातूच्या मूर्तीची पूजा करत इको फ्रेंडली गणेशोत्सव साजरा. अभिनेत्री सायली संजीवच्या नाशिकच्या घरी गणरायाची स्थापना. मुंबईतील शूटिंगच्या वेळापत्रकातून वेळ काढत गणेशोत्सवानिमित्ताने पोहोचले नाशिकला. सोनाली कुलकर्णीच्या घरी गणपती बाप्पाचं आगमन. स्वतःच्या हाताने साकारली पर्यावरणपूरक मूर्ती, सजावट सुद्धा केली. अभिनेता सुशांत शेलारच्या घरी ढोल ताशाच्या गजरात धूमधडाक्यात बाप्पाचं आगमन. मोठ्या उत्साहात बाप्पा विराजमान. अभिनेता अभिजित खांडेकर यांच्या घरी लाडक्या बाप्पाचं आगमन. भक्ती आणि आनंदाचा उत्सव रंगणार पुढील दहा दिवस. मुंबई महापालिकेत ठाकरे बंधूंचं सरकार येऊ दे, गिरगावातील मराठी माणसाचं गणरायाला साकडं. गणेशोत्सवानिमित्ताने परेश तेलंग यांनी लावले होर्डिंग. गणपती स्थापनेत खंड पडू नये म्हणून परभणीच्या मराठा बांधवांची अनोखी शक्कल. टेम्पोवर बसवले गणपती बाप्पा. गणपती टेम्पोवर बसून मराठा बांधव अंतरवाली सराटीत. अमरावतीत एक हजार नऊशे सार्वजनिक गणेशोत्सव मंडळे तर तीनशे चौऱ्याऐंशी ठिकाणी एक गाव एक गणपती संकल्पना. गणेशोत्सवाच्या पार्श्वभूमीवर जिल्ह्यात पोलीस बंदोबस्त राहणार. कोल्हापूरच्या कुंभार गल्लीत बाप्पाच्या आगमनावेळी भाविकांची गर्दी. सकाळपासून भाविकांची कुंभार गल्लीत हजेरी. पारंपरिक वेशभूषेतील भाविकांकडून बाजारपेठेत गणरायाचा जयघोष. गणेश भक्तांसाठी शिवसेनेच्या महाराष्ट्र रिक्षा सेनेची मोफत सेवा. आमदार राजेश क्षीरसागर यांनी रिक्षा चालवत या उपक्रमाचा केला शुभारंभ. वाशिममध्ये लाडक्या गणरायाला घरी नेण्यासाठी नागरिकांची सकाळपासूनच बाजारपेठेत गर्दी. भक्तांमध्ये उत्साहाचं वातावरण. यंदा जिल्ह्यात सातशे चौऱ्याऐंशी सार्वजनिक मंडळांकडून गणपती बाप्पाची स्थापना. Beed च्या आष्टी तालुक्यातील गणेशगडावर गणेशोत्सवाला प्रारंभ. पुढील दहा दिवस कीर्तन भजनाचं आयोजन. गडाचे महंत काशीनाथ महाराज यांच्या हस्ते गणपती बाप्पाची प्रतिष्ठापना. नंदुरबार शहरातील प्रथम मानाच्या दादा आणि बाबा गणपतीची स्थापना. दादा गणपतीला एकशे त्रेचाळीस वर्षांची तर बाबा गणपतीला एकशे एक्केचाळीस वर्षाची परंपरा. गुजरात मध्य प्रदेशातून दर्शनासाठी येतात भाविक. कल्याण डोंबिवलीत बावन्न हजार चारशे अठ्ठ्याहत्तर गणेश मूर्तींची प्रतिष्ठापना करण्यात येणार. सार्वजनिक गणेशोत्सव मंडळाच्या दोनशे त्र्याण्णव तर बावन्न हजार एकशे पंच्याऐंशी घरांमध्ये बाप्पा स्थानपन्न होणार. पुण्याच्या शिरूरमध्ये वसेवाडी जिल्हा परिषद प्राथमिक शाळेत विद्यार्थिनींनी कवायतीतून साकारली गणेशाची आकर्षक प्रतिकृती. अनोख्या आणि कलात्मक सादरीकरणात एकूण दोनशे पंधरा मुलींचा सहभाग. गणेशोत्सव विशेष गाड्यांची संख्या तीनशे दहावर. विशेष गाड्यांमध्ये मुंबई सावंतवाडी रोड दरम्यान चार विशेष गाड्यांचा समावेश.
गणेशोत्सव निमित्ताने वर्सोवा अंधेरी घाटकोपर मेट्रो एक मार्गिकेवरील फेऱ्यांमध्ये वाढ. वर्सोवाहून घाटकोपरला शेवटची मेट्रो सव्वा बारा वाजता तर घाटकोपरहून बारा चाळीस वाजता. पुण्यात स्वारगेट ते सिव्हिल कोर्ट मेट्रो गणेशोत्सव काळात दर तीन मिनिटाला धावणार. पुणेकरांना उशिरापर्यंत देखावे पाहता येणार. गणेशोत्सवाच्या निमित्ताने दहा दिवस एन एम एम टी मार्फत विशेष बससेवा देण्यात येणार. एन एम एम टीचे मुख्य वाहतूक अधिकारी सुनील साळुंखे यांची माहिती. गोंदियाच्या आमगाव पोलिसांच्या पुढाकाराने गणेशोत्सवात डीजे डॉल्बी मुक्तीचा निर्णय. सुप्रीम कोर्टाच्या सुद्धा डीजे साऊंड संदर्भात कठोर मर्यादा. कर्णकर्कश आवाजामुळे नागरिकांना होतो त्रास. गणेशोत्सवाच्या पूर्वसंध्येला नंदुरबार शहरातून पोलीस दलाचं पथसंचलन. पथसंचलनात जिल्हा पोलीस दल, राज्य राखीव पोलीस दल, गृहरक्षक दलाचे कर्मचारी आणि वरिष्ठ अधिकारी सहभागी. पुण्याच्या दौंडमधील यवतमध्ये पोलिसांचा रूट मार्च. सोशल मीडियावर धार्मिक तेढ निर्माण करणारी पोस्ट न करण्याचं केलं आवाहन. गणेशोत्सव आणि ईद ए मिलादच्या पार्श्वभूमीवर रूट मार्च. वाशिममध्ये लाडक्या गणरायाला घरी नेण्यासाठी नागरिकांची सकाळपासून बाजारपेठेत गर्दी. भक्तांमध्ये उत्साहाचं वातावरण. यंदा जिल्ह्यात सातशे चौऱ्याऐंशी सार्वजनिक मंडळाकडून गणपती बाप्पाची स्थापना. नंदुरबार जिल्ह्यात नऊ सप्टेंबरपर्यंत मनाई आदेश लागू. गणेशोत्सव तसेच ईद ए मिलादच्या पार्श्वभूमीवर जिल्हाधिकारी मिताली शेठ यांचा आदेश. राजधानी दिल्लीत श्री गणेशाचं आगमन. खासदार श्रीकांत शिंदे यांच्या हस्ते श्रींची स्थापना. खास मुंबईहून मागवली गणेशाची मूर्ती. थायलंडमध्ये आदिनाथ संप्रदायाच्या कल्कीराम महाराजांच्या साधकांकडून गणपती बाप्पाची स्थापना. यातून हिंदू संस्कृती जतनाचा संदेश. यंदाच्या गणेशोत्सवात उकडीच्या मोदकाचे भाव चांगलेच कडाडले. नवी मुंबईत मोदकाचा भाव पस्तीस रुपये तर काही ठिकाणी चाळीस रुपयांपर्यंत. गणेशोत्सवात फळांच्या दरात दुपटीने वाढ. मोठ्या प्रमाणात गिफ्ट, प्रसाद आणि नैवेद्यासाठी होतो फळांचा वापर. सर्वच फळांना एकशे वीस ते दोनशे पन्नास रुपये किलोच्या दरम्यान दर.